S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आता आहोत दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील येवला तालुक्यातील पाटोदा या गावामध्ये. पाटोदा या या गावाचा इतिहास असा आहे की पाटोदा या गावचे मतदार ज्याही उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिलेत तो मत तो उमेदवार बहुतांश मताधिक्याने निवडून आलेला आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता की आपण पाटोदा या गावाच्या प्रवेशद्वारावर आता उभे आहोत. या ठिकाणी आपण लोकसभा निवडणुकीबद्दल काही नागरिक आहेत, त्यांना प्रश्नोत्तरे करणार आहोत, त्यांना विचारणार आहोत की त्यांचा खासदार त्यांना कशा प्रकारचा हवा आहे. या ठिकाणी एक बंधू आहे, आपण त्यांना देखील विचारणार आहोत की साहेब, तुम्हाला माहिती आहे की लोकसभा निवडणूक चालू झाली आहे आणि कसा खासदार तुम्हाला हवा आहे बुवा तुमच्या मतदारसंघासाठी?
काम करणारा खासदार पाहिजे.
काम करणारा म्हणजे कशा प्रकारचा हवा आहे?
काम करणार म्हणजे जनतेचे प्रश्न सोडवले पाहिजे.
एकंदरीत बघितलं ते की हा जो हा
मोदी साहेबांचे हात बळकट झाले पाहिजे.
कोणाचे हात बळकट झाले पाहिजे साहेब?
मोदी साहेबांचे.
मोदी साहेबांचे हात बळकट व्हायला हवे, म्हणजे असा खासदार तुम्हाला हवा आहे बा. या ठिकाणी अजूनही काही गृहस्थ आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील एक मतदार या नात्याने तुम्हाला खासदार कसा हवा आहे तुमच्या मतदारसंघासाठी?
त्यांनी ना प्रथम आपल्या शेतीमालाला बाजारभाव दिले पाहिजे आणि नेमकं भारती त्यांनी आपल्या कांद्याविषयी ना त्यांनी काहीच ठाम निर्णय घेतले नाही, त्याच्यामुळे आम्ही भारतीताई नाराजी.
म्हणजे तत्कालीन ज्या खासदार होत्या भारती पवार, त्या कॅबिनेट केंद्रीय मंत्री देखील होत्या, त्यांच्यावर तुम्ही नाराज आहात, परंतु आता तुम्हाला खासदार कशा प्रकारचा हवा आहे?
त्यांनी शेतीविषयी प्रश्न चांगले सोडवले पाहिजे, बाजारभाव चांगले दिले पाहिजे आणि शेतीमालाला बऱ्याच शेतकऱ्यांच्या मुलांना मुलीच देते नाही. मुळात शेतीचा व्यवसायच असा झाला का तो त्यांच्या मुलांना म्हणजे मानसिकताच राहिली नाही.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या मुलांना मुली न देण्याची मानसिकता लोकांची झालेली आहे, अशी एक धारणा या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे. या ठिकाणी अजूनही एक गृहस्थ आहे, आपण त्यांना विचारणार आहोत की तुम्हाला कशा प्रकारचा खासदार हवा आहे तुमच्या मतदारसंघासाठी?
आम्हाला सुशिक्षितच खासदार पाहिजे आणि त्यांना काहीतरी म्हणजे स- याच्या शैक्षणिकदृष्ट्या आणि म्हणजे जे मोदी सरकारने जो निर्णय घेतला ना, उच्च शिक्षित मुलींसाठी फ्री शिक्षण केलं, तर तो निर्णय अगदी योग्यच घेतला. कारण त्याच्यामुळं तरी अं, समाजाची मानसिकता बदलल, मुलींचा जन्मदर वाढेल आणि त्याच्यामुळं आणि शिक्षणामुळं आणि ऑटोमॅटिकच मुलांना ज्या मुलीचा तो प्रश्न आहे ना, तो मुलींचा प्रश्न मिटून जाईल.
परंतु तुम्हाला खासदार कशा प्रकारचा हवा आहे तुमच्या मतदारसंघ?
आम्हाला मोदी सरकारच पाहिजे असं.
एकंदरीत पुन्हा एकदा मोदी सरकार हवं आहे अशी घोषणा या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी अजूनही एक गावकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की या लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून तुम्हाला कुठल्या प्रकारचा आणि कशा प्रकारचा खासदार हवा आहे?
चांगल्या प्रकारचे खासदार पाहिजे आम्हाला, काम करणारे पाहिजे.
काम करणारे म्हणजे कशा प्रकारचे खासदार हवे?
शेतीच्या विषयी काम आला, शेतीचे शेतीला भाव पाहिजे आम्हाला, दुसरं काय.
पिकाला भाव पाहिजे.
शेतमालाला भाव हवा आहे असे खासदार तुम्हाला हवे आहे. आणि या अगोदरच्या खासदारांनी असे कामं केले नाहीत का?
कामं केले नाही, काय येत नाही, काय निस निवडून गेले ते त्यांच्या गावात कामं पाहत ते येत नाही, काही नाही. फक्त आम्ही हे काम करू ते काम करू म्हणून येत नाही, काही नाही.
नुसती आश्वासनं दिली फक्त.
फक्त आश्वासन दिली, येते नाही.
फक्त आश्वासनं दिली अशी या ठिकाणी प्रति. आणि आता जे तुम्हाला खासदार निवडून द्यायचे आहे तर एक मतदार राजा या नात्याने तुम्ही काय भूमिका बजवाल?
ते आले पाहिजे नुसतं निवडून पुरतं काय?
आम्हाला हो, कामाचे माणसं पाहिजे बुवा असं. भारती पवारनी आतापर्यंत कुठलाही विकास केला नाही.
एकंदरीत तत्कालीन खासदार ज्या आहेत भारतीताई पवार यांच्यावरती पाटोदेकर नाराज दिसत आहेत. त्यांनी कुठल्याही प्रकारचा विकास केला नाही अशीच प्रतिक्रिया आपल्याला मिळत आहे.
आम्हाला शेतीला भाव नाही, काही नाही, बाजार नाही राहिले आमच्या शेतीला. आम्ही कर्ज बाजारी झालो. आमच्या शेतीला भाव दिला तर आम्ही त्याला निवडून देणार, नाही तर निवडून देणार नाही आम्ही. असं आहे, भारती पवार नाराज आहे आम्ही. तिला काही निधी दिला नाही, काहीच दिला नाही, प्रत्येक गावाला निधी नाही दिला, काहीच केलं नाही.
मग तुम्ही भारतीताई पवारांवर नाराज आहात, परंतु केंद्र सरकारवर तुम्ही राजी आहात की मोदी सरकार?
कांद्याला भाव दिला नाही काही. हा, नाराज आहे आम्ही केंद्र सरकारवर नाराज आहे आम्ही. कांद्याला बाजार नाही, काहीच दिलं नाही, बाजारच पत्ता नाही कांद्याला, काही नाही.
केंद्र सरकार
हो, त्याच्यावर नाराज आहे आम्ही भारती पवार.
एकंदरीत कांद्याला हमीभाव नसल्याने या ठिकाणी काही गावकरी नाराज आहेत. या ठिकाणी अजून एक गावकरी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की तुमच्या मतदारसंघात एक उमेदवार म्हणून, एक मतदार म्हणून तुम्हाला खासदार कशा प्रकारचा हवा आहे?
आम्हाला मोदी पाहिजे,
का परत मोदी सरकारच?
दुसरं नको. येईल का घरणशाही करते, सुप्रिया सुळे आणायची, परत उद्धव ठाकरेचा आणायचा, त्याच्या त्याला कुठं घरचं राजकारण करायचंय?
देश सुरक्षित.
फक्त मोदी पाहिजे आम्हाला.
एकंदरीत मोदी सरकार पुन्हा म्हणजे त्यांनी जो नारा दिला आहे चारसो पार अबकी बार, तो एकंदरीत या ठिकाणी पाटोदेकरांकडनं मोदी साहेबांना पाठिंबा हा दिला जात आहे. परंतु काही गावकरी आहेत ते भारतीताई पवारांवरती नाराज आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
भारतीताईवर नाराज नाही, फक्त मोदीवर नाराज नाही.
भारतीताईंवर नाराज आहात?
हा, ते स्थानिक असेल तर जाऊ दे, पण मोदीवर नाराज नाही ना आम्ही.
भारतीताई पवारांवर नाराज आहे परंतु मोदी सरकारवर नाराज नाही अशीच ही प्रतिक्रिया आपल्याला पाटोदेकरांकडनं आलेली आहे. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. मी शशिकांत निर्मळ, कॅमेरामॅन मुजम्मिल सय्यद व सुनील अडांगळेसह. धन्यवाद. एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा.